मी Pradnya Teli, माझ्या चॅनल तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला कारला फ्राय करून दाखवणार आहे. एक कारली घेतली आहे, ती कारली स्वच्छ धुवून घेतली. आता हिला ना मी चिरून घेणार, म्हणजे कट उभे थोडे उभे कापणार, थोडे गोल कापणार आणि मग त्याच्यामध्ये त्याला लागणार साहित्य. कारलं कापून असे उभे कापून घेतले आहेत, इथे गोल कापून घेतले आहेत, इथे रवा घेतला आहे, malvanimasala, हळद आणि धना जिरा पावडर, 2 चमचे बेसन घेतलं आहे, मीठ आणि तेल, बस एवढंच साहित्य. आणि हे ऑप्शनल आहे, नाही घेतलं तरी चालेल धना जिरा पावडर. पहिलं मी काय करते, त्यांना मीठ लावून ठेवते. हे बघा, मीठ लावून ठेवते. 5 मिनटं फक्त याला मीठ लावून ठेवायचं, त्यातलं पाणी जरा काढून टाकायचं. हे बघा, ते चोळून ठेवते याला मीठ. दाबायचं ना, हलक्या हाताने दाबायचं. आणि जेवढं पाणी आलं ना तर काढून टाकायचं, नाही आलं तर मग त्याला डायरेक्ट मग मीठ मसाला लावायचा. मी 2 प्रकारे तुम्हाला फ्राय करून दाखवणार आहे. हे बघा, मी याला मीठ 5 मिनिटासाठी मी ठेवून देणार आहे. बघा, आता मी याला मीठ लावून घेतलं आहे, पण याच्यातलं पाणी काही निघालं नाही, कारण पाणी म्हणलं नाही म्हणजे ते अर्धा तास ते ठेवायला पाहिजे, त्यात ते पाणी त्यातून निघणार आहे. तुम्ही लवकर, मी आता याला फक्त 5-10 मिनटं ठेवले तर पाणी काही एवढं निघालं नाही आहे. आता मी याच्यात म्हणजे ना याच्यामध्ये मसाला घालते, धना जिरा पावडर टाकली आहे, हळद टाकते थोडी आणि मसाला याला लावून घेते. मग चांगली चोळून घ्यायची आणि याच्यामध्ये पण तेवढं घालते. हे बघा, हे मिक्स करते आणि ह्याच्यामध्ये घालते आणि याला पण लावून घेते. हे बघा, आता मी 2 प्रकारे तळणार आहे. हे बघा, आणि याला थोडं लावून घेते. आणि उरलेलं आहे ना मी ह्या पिठामध्ये मिक्स करणार आहे. आणि थोडंसं याच्यात मीठ ॲड करणार, थोडंसं. इकडे मी तोपर्यंत तापत ठेवते. याला चांगलं चोळून घ्यायचं व्यवस्थित. तवा तापतेपर्यंत इथे आपला तवा तापला, मी गॅस बारीक करते आणि मी तर तेल ओतते. हे बघा, तेल ओतते. हे बघा, राईस काढून थोडी मी साईडला ठेवते.
ही पहिली भाजी गॅस बारीक करायचं, पूर्णपणे बारीक करायचं. तुमच्याकडे हे बघा, हे भाजेपर्यंत ना मला मी बेसन लावते, जसं लागेल तसं बेसन लावायचं. हे बघा, आणि जरासं पाणी टाकायचं. हे बघा, जरासं दोन अर्ध म्हणजे पाव चमचा. हे थोडं तेल घालते. भाजायला घेते. फ्राय झालेलं आहे, म्हणजे एका साईडने फ्राय झाले. आता मी हे परतून घेते. हे बघा, परतून घेते व्यवस्थित. हे चांगले व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे, कुरकुरीत झाले पाहिजे. हे बघा, कारलं फ्राय झालेलं आहे. हे बघा, रेसिपी फ्राय साईडला करून घेते. हे बघा, आणि हे रवा आहे ना थोडा काढून घ्यायचा, साईडला करायचा. साईडला घ्यायचं. आणि हे आहेत ना ते त्याच तेलामध्ये सोडायचे.
भाजायला घ्यायचं. हे बघा, परतून घेते. हे बघा, काढून घेते. चांगले क्रिस्पी झाले आहेत. हा जरा भाजायला पाहिजे जरा. हे बघा, हे बघा, हे आता भाजून झाले आहेत. तर मी याला ना साईडला करते. हे बघा, हे लावून घेते. आणि थोडंसं तेल घालते. पहिलं तेल बाकी आहे ना घ्या तव्यावर, थोडंसं घालणार आणि अशा प्रकारे सगळे भाजून घेणार आहे. गॅस बंद करते. मग ते करून झालेलं आहे. हे बघा, आता मी काढून घेते. बारीक बारीक आहेत ना, थोडीशी भाजायची मध्ये तशीच ठेवणार तव्यावर थोडा वेळ, बाकीची मी काढून घेते. हे बघा, तुम्ही सेम असे करून बघा, लहान मुलं पण आवडीने खातील. हे बघा, माझं कारलं फ्राय करून झालेलं आहे. मी केलेलं कारलं फ्राय तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासमोर घेऊन देत राहील. आणि प्लीज मला सपोर्ट करा. आणि सेम तुम्ही ते असं असं असेच असं करून बघा आणि मला कमेंट करून सांगा माझ्या पद्धतीने केलेलं कारलं फ्राय तुम्हाला कसं झालं, तुमचं कसं झालं ते. चला आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि ज्यांनी ज्यांनी मला आतापर्यंत सबस्क्राईब केले त्यांचे मनापासून धन्यवाद.